कुत्र्यासारखा मारला लोक कोण चार चार पाच सहा दिवस या हॉस्पिटल, हा इथं हॉस्पिटलला
चार पाच जणी मुलीचा नवरा, मुलगा, दोन हो,
कोणाला मारलं?
ऍडमिट मला मार.
मला मारलं ते पण लोळून लोळून मारली मला.
तुम्हाला? का पण?
ते म्हणजे जागेवरनं. म्हणजे मी म्हटलं, तू का ग दोन दोन पत्रे का लावले? एकच पत्र लावतं, प्रत्येकाने एक लावायचं. तर ती म्हणते, नाही नाही, मी लावणार, तर तुला काय करायचं ते कर. मला असं मी रागाने त्याचा पत्रा उडवला.
आणि आपल्या या महिला आहे ना, पहिल्यापासून हे करतात ना, यांचा छोटा बाकडा असतो, यांचे तीन तीन चार चार बाकडे असतात या बंगाली लोकांचे.
आज आम्हाला पस्तीस वर्ष झालं. तीन तीन चार चार बाकड्या बाकड्या.
मग त्यांना बसायला देतो कोण
ते नंतर आता बसायला लागले.
त्यांना बसायला म्हणजे ते
परवानगी कोणाकडे आहे? मुळात ते आपल्या इकडचे नाही, त्यांना बसायला कोण देतो?
बीपीटी वाल्यांना सांगावं लागेल, बीपीटी वाल्यांना सांगावं लागेल, त्यांना बसूनच देतात.
असे किती आहेत?
पुष्कळ झाले, जवळजवळ पन्नास साठ झाले, पन्नास साठ झाले.
हा,
ले- ले-
मग ते ते होत असताना तुम्ही लोक काय करतो? पन्नास साठ पॉईंट वाढताय, एवढे लोक आपल्या इथे येऊन मग आपण लोक कशाला गप्प बसतो?
आपण
ते पण त्यांना सपोर्ट.
आमचं आता
तुमच्या लोकांचे असोसिएशन नाही ते? मग असोसिएशन लोक काय करताय?
कोणी आम्हाला सपोर्ट करत नाही भाऊ, कोणी सपोर्ट करत नाही,
असोसिएशन कोण आलाय का इकडे?
कोणी सपोर्ट नाही करत. हो, आम्हाला बसून देत नाही. कोर्टातवाले वगैरे सगळेजण आम्हाला कोणी साथ देत नाही भाऊ, कोणी साथ देत नाही.
ते स्थानिक पण एक मिनिट थांब रे जरा, ए.
आम्ही जायचं कुठे? आम्ही हिंदू आहे, आम्ही हिंदू आहे तिकडे, मग जायचं कुठे आम्ही?
नाही, इकडचे अधिकारी आहेत ना बंदर खात्याचे.
आणि तुम्ही परदेशात येऊन इकडे धंदा करता, परदेशात येऊन तुम्ही इकडे धंदा करता.
हे काय त्रास आहे इथे? कसं परवानगी आहे? तुमच्याशीच बोलतोय मी, पोलिसांशी बोलत नाहीये. तुम्ही इकडचे अधिकारी आहेत ना, तुम्ही इकडे त्या मॅडम आलेल्या हो ताई, जरा या पुढे या इथे. इकडे त्या बंगाली लोकांना बसण्याची परवानगी कोण देतो? बांगलादेशी. हो, पण हे लोक स्थानिक आपले लोक वर्षानुवर्षे आहेत.
आज आम्हाला पस्तीस वर्ष
एक मिनिट आहे, मी बोलतो ना, मग आपण एकच. माझं म्हणणं आहे की केंद्र सरकार की आता हल्लीच्या काळामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्याच्या बाबतीमध्ये स्ट्रिक्ट नोटिफिकेशन आलेत ना, आता आले आहेत ना, पोलिसांनी आले आहेत, आपल्यालाही आले आहेत, राज्य सरकारच्या बंदर खात्याला आलेलं आहे, केंद्र सरकारच्या आपल्या ह्या बीपीटी बोर्ड आपल्याला स्ट्रिक्ट सांगितलेलं आहे की प्रत्येकाची तपासणी करा, आपले साहित्य बघा, हे सगळं सांगितलं की नाही? तरी मग ह्या गोष्टी लोकांना का आपण बसायला देतो? उद्या ह्या लोकांनी इथे काही घडवलं उद्या इथे कोणी काही घडवलं, कोण इकडचे कोण अतिरेकीच्या नावाने इथे येऊन बसले, काय करणार आहे आपण? हे सगळे आपलेच लोक आहेत. ह्या लोकांचे चेहरे माहिती आहेत, पत्ते माहिती आहेत, पार्श्वभूमी माहिती आहे, सगळे माहिती आहे. त्या लोकांची माहिती आहे का तुम्हाला? बांगलादेशच्या कुठल्या शहरातून येत आहेत ते, काय घडवायला इथे येत आहेत, आलेले आहेत, हे आपल्याला माहिती आहे का? मग तरी तुम्ही तो नियमावर बोट ठेवून त्या लोकांना अनधिकृत पद्धतीने ते बसायला देणार आहेत का? मग मारलंय ना, त्यांची एवढी हिंमत वाढली आहे, मारलंय ना,
चार दिवस हॉस्पिटल मध्ये साहेब, चार दिवस हॉस्पिटल मध्ये.
चार दिवस हॉस्पिटलमध्ये.
मारलंय ना, म्हणजे कोणाच्या जोरावर होत आहे सगळं? त्यांना अगर भीती बसली असती की आम्हाला इथे कधीही कोणी काढू शकत, तर हात उचलण्याची हिंमत करणार नाहीये.
हो ना.
मग तरी पण मारलं ना, पण कृतीचा काय फायदा नाहीये. मग आपण थोडी कडक भूमिका बसायला देतात कसं? आपण पण पोलीस म्हणून जबाबदारी घेतली पाहिजे ना.
आठ बांगलादेशी त्यांना ज्यांनी मारलंय त्यांच्यावर आपण प्रतिबंधक कारवाई पण केलेली आहे. आपल्याला सगळं माहिती आहे, त्यांच्यावर बॉन्ड लिहून घेतलेला आहे. आणि त्यांचे जे कागदपत्र नाही नाही
कुठला बॉन्ड येतो रिपोर्ट करा त्यांना बाहेर काढायचं.
ज्यांचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे ते आपण कुठं पाठवलं? ते ह्याला पाठवलं झारखंड.
अहो, पश्चिम बंगालहून आताच्या सरकारकडून कसे खोट्या कागदपत्र बनवण्यात येतात ना, बनवून आणतो. मी तुमचे पण बनवून आणतो ना बंगालचं, आणू का बनवून? काय बोलता तुम्ही? व्हेरिफिकेशन. आणि मॅडम आपण पण विचार करा, काय देशामध्ये वातावरण आहे, या लोकांना आपण कशाला उगाच या हिरव्या सापांना दूध पाजतो हे मलाच कळत नाही. हे आपले होणार आहेत का कधी?
सर, आपण आपण कारवाई करतोच, नेहमीच करतो.
करणार, करायला लागणार, नाही तर मग आम्ही येतो उद्या, उद्या पाच वाजता मी येतो, नाही तर घेऊन जातो त्या लोकांना माझ्या बरोबर.
आपले हात पकडलेत आता सर. आणि या लोकांना आपण मिटिंग घेऊन सांगितलं की जरी तुम्हाला जरा काय समजलं की आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करा आणि सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये
हो सांगतायत ना. एक लक्षात घ्या, मी येणं इथे हे आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. आपण सगळ्या जणांनी वेळेत काम केलं असतं तर असं येऊन इथे येऊन हा विषय करायला लागला नसता. आपण कशाला या लोकांच्या परवानगी देतोय? हे लोक आपले कधीच होणार नाही, देशाच्या विरोधातले लोक आहेत ते लोक, आणि तुम्ही त्यांना खतपाणी टाकतोय आपण. काय ताई,
त्यांनी परवानगी दिली आहे का किंवा कार्ड वगैरे काय दिलंय?
काहीच नाही आहे त्यांच्याकडे.
काय
माझा मुद्दा तोच आहे ना, काही नसताना ह्यांचे तरी घरचे पत्ते तरी माहिती आहेत आपल्याला, हे घरी तरी यांच्या जाऊ शकतो, त्यांचं कोण आहे? मग कशाला करतोय आपण या सगळ्या गोष्टी?
नरसिंहा कुठे सर? तुम्हीच बसवता ना सगळ्या लेडीज वगैरे?
कोण नरसिंहा?
आत नाही बाहेर बाहेर बाहेर.
सर, गणेश गणेश नरसिंह आणि तेच महिला बसवतात. त्यांना अनेक वेळा सांगितलंय तुम्हाला बसवायचं नाही म्हणून.
अरे बाबा, तू अगर आपल्या लोकांना बसवतोय, आपले लोक सोडून अगर कोण बसत असेल ना, तेव्हा सांगण्याची जबाबदारी पण आपल्या लोकांची आहे की हे लोक जे आमच्या बरोबरचे आहेत त्यांना सोडून कोणालाही आम्ही बसायला देणार नाही. ही भूमिका ऐकून घ्या, ही भूमिका आपण सगळ्या जणांनी घेतली पाहिजे आणि मग त्या गोष्टी होणार नाहीये.
पाहिजे तर विचारा बायकांना, आम्ही सगळे काय यांच्या मागे
अरे बाबा, तुम्ही सगळे उभे आहेत, मग तरी त्यांची हिंमत कशी होते?
त्यांचा नाही मॅडम आमचा.
लेडीज तुम्ही बसवता सगळ्या,
हा, मी हे काय आहेत ना मॅडम, हे काय आहेत ना.
तुम्ही बसवता, तुम्ही तुम्ही कधीच सांगितलं नाही मला.
हा, मी बसव. नाही नाही नाही,
आणि जेवढ्या कारवाई केल्या तुम्ही सांगितलं तेवढ्या सगळ्या कारवाई केल्या, आम्हीच केल्या आठ कारवाया.
केलं केलंच ना मॅडम, कुठे नाही मॅडम, केलंच ना मॅडम.
नाही पण हे लोक येतात कुठून? हे लोक हे कुठून येतात ते?
ते मानपूरवरून.
हा मग त्याच्यात येताना बेताना त्यांचे काही रस्ते बिस्ते असतील ना?
मानपूर. ट्रेनने येणार.
हो, काही माहिती द्या, माहिती द्या.
तुम्ही आले जाता सगळं
इथे पोचणारच नाही याची काळजी घेऊ. आमच्याकडे पण मार्ग आहे, सगळ्या प्रकारची औषधं आहेत, सगळ्या प्रकारचे मासे आमच्याकडे पण आहेत. मग असं करू नका. हे हे काय कुठला राजकीय, हे देशाच्या विरोधातलं विषय. आता राजकारण काय वातावरण आहे देशामध्ये, हेच लोक तर घाण करतायत देशामध्ये येऊन हे बांगलादेशी.
सगळ्यांची एकी करायची, बंगालीला एकाला बसायला द्यायचं ना.
नाही, आम्ही बसून उठवलेलं आहे सर्वांना.
आपण आपण स्वतः घ्यायची, सर्वांना उठवायचं.
उठवलेलं. आमचं ऐका काही काही आपलीच लोक आहेत. नंतर बोला, आधी त्यांचं ऐका.
ड्राईव्ह घेतला
माहिती आहे मला, आम्ही आढावा घेतला त्याचा मॅडम, डीसीपी आणि या लोकांवर मी स्वतः आढावा घेतला, तरी ह्या तक्रारी काय येत आहे? असं होता कामा नये. तुम्ही जरा तुमचे ड्राईव्ह व्ह्यू घेऊन काय फायदा, जरा कडक भूमिका घ्या ना, उचला ना डायरेक्ट घेऊन.
आम्ही त्यांना उठवलेलं, बंगालीचे दिवस बसले नाही, परत ते बसायला लागले, परत बसायला लागले.
बसवायलाच नाही द्यायचं, आपण असं एकी करायची.
मग त्यांना बोलावलं.
कशाला परत एक लक्षात, परत बसतायत, तुमची हिंमत करतायत म्हणजे कोणाच्या तरी कोणतरी त्यांना सपोर्ट करताय म्हणून ते हिंमत करतात. तुमच्या लोकांनी जरा कडक भूमिका घेतली ना तर होईल, नाही तर आज जसं आला आज तर सांगून आलोय आणि एवढे असंच येईल आणि मग घेऊन जाईल माझ्या बरोबर, कुठे सोडायला तर सोडील. मी काय मस्ती करायला बसा ना. हा काय कोणाचा काय मंत्रालय का ह्याचा विषय नाही ना, ह्या देशाच्या विरोधातला विषय हा. अहो केंद्र सरकार आमचं एवढं कडक भूमिका घेत आहे की कोणी बांगलादेशी रोहिंगे नको. आमचे मुख्यमंत्री कडक भूमिका घेत आहे, कुठलेही बांगलादेशी नको. मग आपण कशाला इकडे या गोष्टी करतोय? घ्या ना कडक भूमिका, तुमचे तरी होणार आहेत का? गोळ्या मारताना नाही बघणार तुम्ही त्याला बसायला कोणाला बसायला दिलाय. हे कधीच कोणाचे सारे होत नाही. कशाला आपण देतो या लोकांना? परत मला नको इथे. तुम्ही पण ह्यांना माहिती द्या, आम्हा लोकांना माहिती द्या, पण इथे तुम्ही पण तुम्हाला सांगतो, बसवताना तुम्ही लोकांनी काय केलं? आम्ही लोक बसलो ना इथे मागे, या ना एकत्र सगळेजण.
एकत्र एकत्र
अरे पण आपलीच माणसं कोण ऐकत नाही, आपलीच माणसं कोणा कोणाला त्रास देतात.
अहो ताई, कोण आपला असेल, आपले कोण शानपती असतील ना.
नाही नाही ज्योती, आता एकी करायचं.
एक ताई, एक थांब, कोणतरी आपलेच असेल त्यांची नावं द्या. हे आपलेच काही लोक शेण खातात ना, म्हणून हे प्रॉब्लेम आहे.
हो बरोबर.
मग त्याही लोकांची नावं द्या ना, त्यांना ती नीट करू शकतो तर आपल्याला लोकांना नीट नाही करू शकतो का? मग हे उद्या आपले होणार आहेत का? हे हे ह्याच भागातून ते कसाब बिसाब सगळे आलेले की नाही?
नाही होणार. हो हो.
मग हाच सेन्सिटिव्ह भाग आहे, इथे कशाला आपण ह्या बांगलादेशी रोहिंग्यांना करतोय? ह्या भागामध्ये किती अनधिकृत मस्जिद आणि मदरसे तयार झाले आहेत, नाही झाले आहेत का? मग हे काय कराचीचं बंदर आहे का? मग ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा ना जरा, हे बरोबर नाही. इथे अनधिकृत अवैध धंदे किती सुरू आहेत जरा माहिती द्या आहे ना.
आम्ही सगळे निघतो बायका, सगळे सगळे बायका आम्ही निघतो, पण आम्हाला कोण सपोर्ट नाही करत.
अनधिकृत काही जे मदरसे मस्जिद जे बनवले तक्रारी द्या ना, आम्ही बघतो ना पुढे काय करायचं आहे ते.
मिरकर वाड्या कसा साफ करून टाकला, ठेवलं काय त्या लोकांची किटकिट? सांगा ना आम्हाला, द्या. केंद्र सरकार आहे, आम्ही लोक आम्ही करतो ना काय करायचं आहे तर. उगाच मंत्री नाही केलाय आम्हा लोकांना. तुम्ही आजमावून बघा, पण हे असं या हिरव्या सापांना दूध पाजू नका. हे आमचे होणार, आपले होणार नाही, आयुष्यात होणार नाही. ते आपला धर्म काय केलं तिथे काश्मीरला धर्म विचारून गोळ्या घातल्या ना, हा? तेव्हा विचारलं का ह्या परवान्या अधिकाऱ्याने मला बसायला दिलं नको रे, ह्याला नको गोळी मारू, नाही केलं तेव्हा. फक्त धर्म विचारा गोळ्या घातल्या, डोक्यावर टिकली आहे का बघितल्या, गोळ्या घातल्या. तसाच विषय आहे लोक इकडचे. मग कशाला उगाच तुम्ही कडक भूमिका घ्या. आम्ही बसलो नाही इथं, आजमावून तरी बघा. आज आलो ना तुम्ही, हाक मारली आलो ना लगेच. मग किती लांब राहतो मी इथे? दहा मिनिटावर राहतो मी. पाच वाजता फोन केला, पाच दहाला पोहोचीन इथे, सव्वा पाचला घेऊन जाईल माझ्याबरोबर. मला यांची पण नाही गरज लागणार. नाही कळलं का तुम्हाला काय? म्हणून कडक भूमिका. कोणी अधिकारी कोण मस्ती करत असेल, त्यांची बाजू घेत असेल ना, नाव द्या फक्त, पुढचं काय करतो मी करतो. यांच्यातले पण आपल्यातले पण कोण तेही सांगतो तुम्हाला, तुम्ही कडक भूमिका घ्या. आपल्यातल्या लोकांना पण त्यांना मदत करायला देऊ नका. ते आपल्याला मदत करतात त्यांच्या विषयामध्ये, त्यांची कशी एकजूट, एक तरी हिंदूला घुसवतात त्याच्यात.
नाही नाही,
हा मग आपले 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 उगाचे हिरो बनायला जातात.
आपल्याला बोलतात तुम्ही लिगल आहे का, आप तुम्ही लिगली आहे का, असं आहे का, तसं आहे का, वाटेल ते शब्द आम्हाला बोलतात. विचारा ना बायकांना, बोला तुम्ही जे बायकांना बोलले ते बोला, काय काय बोलले ते बोला, बायकांना बोला, बायकांना काय काय बोलले ते बोला बायकांना.
नाही तर ना एक काम करतो मी, एकदा पाच वाजता राऊंड मारतो इथे. मी उद्या परवा एकदा अचानक पाच वाजता राऊंड मारतो. काय केव्हाही लक्षात घ्या बाबा, चालू असतं. मी काय पागल आहे का बंद असताना? मी पण मच्छीमारच्या इथेच येतो बाबा, तिथेच मला माहिती आहे.
हे बंद आहे.
काय हो माहिती आहे, पण सांगून गेलो तर त्यांच्यातले लोक पण इथे आहेत. हा, मला माहित नाही का? हा, मग त्यांना सांगून गेलो बरोबर चार दिवसच बसणार नाही. असं आहे, एक कोणतरी मिळालं पाहिजे ना हाताला. ते आम्ही ते मार्ग काढू. तो सरकार आमच्या खात्याचा विषय, तो आपण आम्हाला केंद्र सरकारशी पण बोलायला लागेल. हे केंद्र सरकारच्या अंतर्गत आहे. काय?